माननीय छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, घटनाकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, मौलाना अब्दुल कलाम व सर्व महापुरुषांना, राष्ट्रपुरुषांना अभिवादन करतो. माझे गुरुवर्य स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या प्रती स्मृतीस वंदन करतो. पुणे हे स्त्री शिक्षणाची आणि महिला सक्षमीकरणाची भूमी आहे. क्रांतीज्योत सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांनी प्रचंड सामाजिक विरोध करत शिक्षणाची दारे उघडली. ज्या पुण्यात सावित्रीबाई फुले यांच्यावर चिखलफेक झाली, त्याच पुण्यात आज एका सर्वसामान्य कुटुंबातील उच्चशिक्षित महिलेला महापौराची जबाबदारी मिळते, ही त्यांच्या संघर्षाचा विजय आहे. निर्वाचित महापौर मंजुषाताई दीपक नागपुरे व उपमहापौर परशुरामजी वाडेकर, मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आपलं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल आभार मानतो. या सभागृहात मोठ्या संख्येने काँग्रेस पक्षाचे सदस्य निवडून आलेले आहेत. कोथरूड येथून सलग तिसऱ्यांदा मी त्या सभागृहात लोकांचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्यासाठी आलेलो आहे. सभासद बंधू भगिनींना देशातील वेगाने वाढणाऱ्या महानगरामध्ये पुण्याचे स्थान अग्रपणा क्रमांकावर आहे. विद्येचे माहेरघर, उद्योगनगरी, क्रीडानगरी अशी यासारख्या दिग्गजांनी या मनपाचे प्रतिनिधित्व केले. त्या सभागृहात आज आपण उभे आहोत, ही सन्मानाची आणि तितकीच जबाबदारीची बाब आहे. आपले अभिनंदन करत असताना वास्तवाकडे पण डोळेझाक करून चालणार नाही. शिक्षण आणि संस्कृतीसाठी नावाजलेले पुणे आज वाहतूक कोंडी, वाढते गुन्हेगारी, बकाल प्रदूषण, नियोजन, बालगुन्हेगारी यासारख्या समस्यांना त्रस्त आहे. पुणे तिथे काय उणे ही म्हण बदलून पुणे तिथे समस्या अशी होऊ नये याची काळजी आपल्याला सर्वांना घेणं फार गरजेचं आहे. आपण नव्या पिढीचे लोकप्रतिनिधी आहोत. इतिहासाचा अभिमान बाळगत वर्तमानात काम करून भविष्याकडे घडवणे ही आपली जबाबदारी आहे. रोजगार निर्मिती, दर्जेदार शिक्षण, कोंडीमुक्त वाहतूक हे आपले ध्येय असले पाहिजेत आणि यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र मिळून काम करणं गरजेचं आहे. काँग्रेस पक्षाची भूमिका स्पष्ट आहे. पुण्याचे हिताचे निर्णय असतील तर आम्ही ठामपणे आपल्याबरोबर आहोत, पण जनतेच्या पैशावर डल्ला मारण्याचं काम, अपारदर्शक कारभार, ठेकेदारीचं राज अशा गोष्टी होत असतील तर काँग्रेस पक्ष स्वस्थ बसणार नाही, हे या ठिकाणी मला सांगणं गरजेचं आहे. या सभागृहात आम्ही जनतेचा आवाज बुलंद करू, चुकीच्या प्रश्नावर थेट प्रहार करू, विकासाच्या नावाखाली होणाऱ्या लूटमारीला थांबवू, त्यासाठी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही सर्वजण काम करू. पुणेकर जागरूक आहेत, त्यांच्या विश्वासात पात्र राहण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र काम केले पाहिजे. पक्ष वेगळे असतील तर विचार भिन्न असतील, पण पुण्याच्या भवितव्यासाठी आपण पक्ष एकच, पुणेकरांचा पक्ष अशा पद्धतीनं काम करावं. महिला नेतृत्वाकडे नागरिकांचं विशेषतः संवेदनशील प्रशासन, सामाजिक न्याय आणि सर्वसमावेशक विकासाची अपेक्षा आहे. या अपेक्षा पूर्ण करताना माननीय महापौर व उपमहापौर यांनी सर्व घटकांना सोबत घेऊन काम करावे असे मी आपल्याकडे अपेक्षा व्यक्त करतोय. शहराचा पाणी प्रश्न, स्वच्छता, रस्ते, आरोग्य, शिक्षण, सामान्य माणसाच्या प्रश्नावर कोणताही पक्ष न पाहता ही आपल्याकडे अपेक्षा व्यक्त करतो आणि या कार्यात विरोधी पक्ष सकारात्मक सहकार्याची भूमिका निभावेल ही मी आपल्याला आश्वस्त करू शकतो. पुन्हा एकदा माननीय महापौर, उपमहापौर साहेब, काँग्रेस पक्षाचा गट नेता या नात्याने मी आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो.